हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Seen. Seen हा सीचे भूतकाळवाचक धातुसाधित रूप आहे. सीनचा मराठीत अर्थ पाहणे, पाहू शकणे, बघणे, दिसणे, स्पष्ट दिसणे, अनुभव असणे, भेटणे किंवा पत्र इत्यादीवरून समजणे होत आहे. सीनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have both seen the movie. दुसरा वाक्य आहे, Have you seen the art exhibition? तिसरा वाक्य आहे, He looked as if he had seen a ghost. चौथा वाक्य आहे, He is nowhere to be seen.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.